तो सर्वज्ञ दया घन मुनी हृदय ज्याचे करते ध्यान त्याचे बुद्धी उपाधी करून मिथ्या भान मध्ये माझी होतशी.
ज्याच्या आज्ञाने भासे जगत जसा दोरीवर सर्प दिसत दोन्ही जगत स्वतंत्र स्वयं
पुण्य सदैव निष्काम बोध प्राप्तिकार देवदावा मी आहे आत्मकाम तरी नमन पुन्हा करावे म्या.
पुण्य तो
कोणतं चालू होतं संकेत?
सद्गुरूचे प्रकरण.
आहे का लक्षात का नाही?
नाही, सांगतो ना.
सांग ना. वाचलं तर लक्षात येईल रे, विचार वाचला तो.
वाचायला बरं झालं.
बरं का? तर तिथं अनुवाद करून घेण्याची पद्धत असते. काय असते?
अनुवाद करून.
अनुवाद इतक्या लांबून टेप होता का तरी त्याला? बरोबर सांग. ए तिकडं ते साखरे संप्रदायाचा नियम आहे, साधक आश्रमात त्यांच्या परंपरेने जे लोक आहेत ते काय करतात, असा अनुवाद करून घेतात. म्हणजे जेवढं झालं तेवढं असं असं म्हणून कळलं का नाही? कसं म्हणून तर मी सांगतो मला. बघा, वेदाचा वाक्य विचार शंका काय केली होती, लक्ष देणार त्याला, तिथे काय पाहतो त्याला, बरं का? काय शंका केली होती? वेदवाक्याचा विचार गुरुपासून करावा.
गुरुपासून करावा.
मग काय होईल म्हणजे अद्वैत साक्षात्कार होऊन संसार संसार दुःखात संसाराची निवृत्ती होईल असं म्हटलं होतं. पण वेद वाक्याचा विचार असं म्हटलं, पण म्हणजे काय म्हणजे मग समाधान सांगायला लागली. म्हटले अहो वेद वाक्याचा विचार करायचा, पण तुमचा ग्रंथ हा मराठी आहे ना?
हा, मराठी.
तुमचा मराठी ग्रंथ आहे, मग वेदवाक्य संस्कृत आहेत, मग कसं काय हे सूत्र जुळायचं? मग त्यांनी काय सांगितलं, बाबा ब्रह्मवेत्ता जो पुरुष असतो, ब्रह्मापासून वेद झाली आणि ब्रह्मवेत्ता पुरुष ब्रह्म आहे, ब्रह्मापासून वेद झाले ना, तसं ब्रह्मवेत्यापासून ही भाषा झाली कोणती? मराठी.
मराठी.
आलं लक्षात? हां, काय झाली? ब्रह्मवेत्यापासून ही मराठी भाषा झाली. हां, म्हणजे मराठी भाषा जरी असली तरी ब्रह्म वेदच आहे तो. समाधान काय सांगितलं त्यांना?
तो वेदच आहे.
वेदच आहे हा. मराठी जरी भाषा असली तरी काय एक प्रकारचा वेद आहे. त्याच्याकरता काय दिलं मग ज्ञानोबराचे ववीचं टोक दिले, त्याचे विसाट शब्द सुखे म्हणून ज्ञानोबातली ओवी बरं का ज्ञानेश्वरीमधली.
वेद.
पुन्हा तुकारामाचा पुरावा दिला एक, तुका म्हणे आम्ही विधीचे जनिते स्वयंभू येथे केले नाही.
जनिते
म्हटले कोणती भाषा, मराठी असो का संस्कृत असो. आता त्याला उदाहरण दिलं. काय उदाहरण दिलं की बा वेद जो औषध सांगणारा वेद काय आहे? संस्कृतमध्ये आहे. काय आहे?
संस्कृत.
उदाहरण काय दिलं?
वेदाची भाषा संस्कृतमध्ये.
अरे ते झालं ना. उदाहरण काय दिलं की औषध सांगणारा जो वेद आहे संस्कृतमध्ये आहे, बरोबर की नाही? आणि ते जर मराठीत जर सांगू लागलं तरी भाषा जरी वेगळी असली तरी संस्कृत असो का प्राकृत असो, संस्कृत असो का प्राकृत असो, औषधाचं ज्ञान महत्त्वाचं आहे ना. काय महत्त्वाचं आहे?
औषधाचं.
असं केलं समाधान. काय केलं?
समाधान.
असं केलं समाधान. चल आता पुन्हा सद्गुरूची सेवाचो आपलं सद्गुरू सेवा ईश्वर सेवेपेक्षा अधिक. कालचं झाल्यावर कालचा विषय मी अनुवाद करतोय.
हां.
सद्गुरू सेवेचं ईश्वर सेवापेक्षा अधिक फल आहे. म्हणजे देवाच्या सेवेनं काय होतं, ईश्वर सेवेनं काय मिळतंय? पुण्य मिळतं. आणि सद्गुरूच्या सेवेनं पुण्य मिळतं, मोक्षही मिळतो, ज्ञानही मिळतं.
ज्ञान.
ज्ञानाच्या माध्यमातून मोक्ष मिळतं, म्हणजे दृष्टफलही मिळतं आणि अदृष्टफल मिळतं. आणि ईश्वर सेवेने काय मिळतं? अदृष्टफल मिळतं. सद्गुरूच्या सेवेनं दृष्टफलही मिळतं आणि अदृष्टही फल मिळतं. अशा पद्धतीनं कालचा अनुवाद केला मी, बरं का? लक्षात आलं? तुम्ही चिंतन केलं तर सद्गुरू सेवेचा प्रकार संकेत आता लक्षपूर्वक ऐक. ज्यावेळी श्री सद्गुरूचे दर्शन होईल, सद्गुरू कळला ना? सद्गुरू कोण? संकेत कोण आहे सद्गुरू?
सद्गुरू
कोण आहे? हा?
कोणी देव?
देव कृपाळू.
रामकृष्ण. ते झेरॉक्स केलं बरं का?
उदार.
झेरॉक्स केलंय, सह्या घेतल्या.
बाळा श्रोत्रिय.
श्रोत्रिय, ब्रह्मनिष्ठ आणि कृपाळू. श्रोत्रिय, ब्रह्मनिष्ठ आणि कृपाळू याला म्हणतात सद्गुरू.
सद्गुरू.
ज्यावेळेस सद्गुरूचे दर्शन होईल किंवा सद्वस्तूची ओळख करून देणारा जो पुरुष आहे त्याला सद्गुरू असं म्हणतात. काय म्हणतात?
सद्गुरू.
सत्वस्तूची जो ओळख करून देतो, अपरोक्ष ब्रह्मज्ञान करून देतो, त्याला म्हणतात सद्गुरू. बरं का? लक्षात ठेवा. दर्शन होईल त्यावेळी दंड दंड प्राय साष्टांग नमस्कार करा. ए दंड साष्टांग नमस्कार करायचा. काय करायचा?
साष्टांग.
असं नाही, तुझा माझा काय संबंध नाही. <laughs> कसा करायचा? साष्टांग नमस्कार करा. 8 अंग. हे शरीराचे किती अंग आहेत हे? 8 अंग. डोकं, ओठ, छाती, हात, हे किती अंग आहेत हे?
8 अंग.
8 अंग. असं हात पडतात ना, हे लोक कोपऱ्याला लागतात. 8 अंग आहेत हा. त्याला म्हणतात साष्टांग. मग साष्टांग दंड प्राय. साष्टांग म्हणजे दंड म्हणजे प्राय म्हणजे काठीप्रमाणे. काठी कशी पडते? हा, दंड दंडापरी मागेवरी न दंडप्राय म्हणजे साष्टांग नमस्कार करावा, घालावा.
सोडून.
आणि त्या अंतकरणात प्रसन्नता करणारे त्यांचे चरण मस्तकावर धारण करावे. कुठं धारण करावे?
मस्तकावरती.
हा, त्यांच्या जवळच वास करावा म्हणजे राहावं. वसवसत म्हणजे राहणे गेलं शब्द.
हा.
धातू काय गेलंय? वसवसत म्हणजे काय करणे?
वसवसती म्हणजे राहणे.
आणि त्याचे मनात रात्रंदिवस, ज्याचे मनात रात्रंदिवस जन्म संसार बंधापासून मी कधी मुक्त होईल, ब्रह्मानंद केव्हा प्राप्त होईल अशी तीव्र इच्छा. तीव्र इच्छा म्हणजे कळलं का नाही? तीव्र म्हणजे तीव्र.
तीव्र.
हा, पाण्यात एखाद्याला बुडवलं आणि वर येण्याची कशी इच्छा होती?
तीव्र इच्छा. हा.
मुंडकं बुडवलं पाण्यात, कशी इच्छा होती त्यावर येण्याची?
तीव्र.
<laughs> कळलं का? त्याला वाटतं कधी वर येईल इच्छा. त्याने आपल्याजवळ असले ते सर्व ऐश्वर बघ आहे सर्व देऊन टाकायचं गुरुला. पैसा बी चट, घर दार सर्व देऊन टाकायचं. काय करायचं संकेत?
हो.
काय करायचं?
सगळे देऊन टाकायचं.
असेल तर देता येईल.
त्याने आपल्याजवळ असले असेल ते सर्व ऐश्वर, कळलं की नाही, काय करायचं? देऊन टाकायचं. मन देऊन टाकायचं, वाणी देऊन टाकायचे. फार तर काय स्वतःचे शरीर गुरुस काय करायचं?
अर्पण
अर्पण करायचं. बघ बा जमल का संकेत? संकेत जमल का आता येऊन सर्व देऊन टाकायचं बघ गुरुला. हा.
हो ना.
जमल ना? बघ आता हे वाचणं सोपं आहे, पण काय नाही, कृतीत आणणं अवघड आहे. हा, चला शंका करता. शंका म्हणजे कळलं का? शंका म्हणजे शंका. अहो जवळ असले सर्व ऐश्वर कदाचित गुरु देता येईल, कारण ते देता येण्यासारखी वस्तू तरी आहे. पण तनु मन वाणी हे गुरुस अर्पण करावयाचे म्हणजे काय करावयाचे हे समजत नाही. पैसा वगैरे देता ना गुरुला, सारलं जमीन असली देऊन तर नेऊन देता येईल, आहे की नाही? सर्व देता की पैसा बिसा सर्व देता येईल, पण तन द्यायचं म्हणजे शरीर द्यायचं, मन द्यायचं, हे म्हणजे काय हे आम्हाला समजून सांगा म्हणतात. कोण म्हणतात?
उत्तर म्हणजे प्रश्न.
हा, चला मग आता क्रमाने उत्तर सांगतो. तनु अर्पण प्रकार गुरुच्या आज्ञेचे केव्हाही उल्लंघन न करता त्याच्या घरचे सर्व काम नेहमी निराभीन होऊन करावे. बघ जमते का संकेत आता हे काय? हा, सर्व घरचे काम करावे कोणाच्या? गुरुच्या.
गुरुच्या.
निराभिमान होऊन हा करावे. त्यांना जरूर वाटल्यास त्याचे हातपाय चेपावे. गुरु संन्यासी असल्यास त्याचा मठ झाडणे, सारवणे, चाट्या धुणे, पाणी आणणे, भांडी घासणे असे ज्यावेळी जे काम पडेल ते करावे. याला गुरु ग्रस्त असल्यास त्याच्या इच्छेनुरूप घरची कामे करावे, करण्यात शरीराचा उपयोग करावा. हा, गुरु ग्रस्त नसतो असे नाही, कारण उद्दालक बरं का, उद्दालक गुरु होते होऊन गेले. हा, यज्ञवल्की गुरु होऊन गेले. ग्रस्त उद्दालक हे ब्रह्मज्ञानी पुरुष झाले बरं का. यज्ञवल्क्य ब्रह्मज्ञानी होते, त्यांना दोन बायका होते, आश्रम होता. आलं लक्षात? कोण? यज्ञ. यज्ञवल्क्याधिग्रस्त गुरु असल्याची वेदांतात प्रसिद्धी आहे. याप्रमाणे गुरुसेवेत स्थूल शरीराचा उपयोग करणे म्हणजे तनु अर्पण प्रकार म्हणावा. काय म्हणावा?
तनु अर्पण.
शरीर अर्पण करणं म्हणजे असं सेवा करणे. काय करणे?
सेवा करणे.
हा, सेवा करण्याला तनु म्हणजे शरीर, शरीर अर्पण प्रकार करत म्हणावा. आहे ना? मन अर्पण प्रकार यज्ञ आज्ञ पुरुषाची ईश्वरावर फार भक्ती असते. काय असते?
ईश्वर फार भक्ती असते.
ते भक्तीने ईश्वर आपल्यावर प्रसन्न होऊन आपले कल्याण करेल असं वाटतं की नाही माणसाला? हा, या हेतूने असते. त्याचप्रमाणे श्रीगुरु आपल्यावर प्रसन्न व्हावे, हे प्रसन्न झाले तरच आपले कल्याण आहे. या विचाराने मनात श्रीगुरुविषयी अत्यंत प्रीती असून दोष बुद्धी ते स्वप्नातही येऊ न देता शंकर, विष्णू, ब्रह्मदेव वगैरे ज्या काही देवता आहेत त्या सर्व देवता माझे श्रीगुरूच आहेत अशा श्रीगुरूंची प्रसन्नता आपणावर होऊन, काय होऊन?
श्री गुरूंची
श्री गुरूंची प्रसन्नता.
आपले आपले कल्याण व्हावे म्हणून रात्रंदिवस श्रीगुरूचे ध्यान करणे या मनोव्यापारास मानसार्पण प्रकार म्हणावा. मनार्पण करायचं म्हणजे ध्यान करायचं गुरुचं. काय करायचं?
ध्यान करायचं.
चल. श्री गुरुचे गुणवर्णन नेहमी करणे. कोणत्याही मनुष्या व्यक्ती न्यून अधिक दोष असणारच, कारण शरीर मात्र त्रिगुणात्मक आहे. यात असणारे रजतमांस आपापली कार्य करणार. म्हणून व्यवहारदृष्ट्या, व्यावहारिकदृष्ट्या किंवा प्रवृत्तीशास्त्राच्या श्रीगुरूच्या वर्णनात अज्ञ लोक है ना दोष वर्णन करीत असता असल्यास ते दोष स्वतः केव्हाही न उच्चारणे. आलं लक्षात? काय करणे? दोषाचं उच्चारण करायचं. वास्तविक निवृत्तीशास्त्रदृष्ट्या ब्रह्मविद्या गुरुच्या ठिकाणी ते दोष होत नाहीत हे वर्म जाणून शिष्याच्या वाणीने दोष वर्णन होणे शक्य नाही. शिवाय ब्रह्मविद्याच्या उपदेशाने अनंत जीवाचे कल्याण होणार आहे असे ऐश्वर्य जाणून तो श्री गुरुचे गुणच वर्णन करील. याने वाणी शुद्ध होते. काय होते?
वाणी शुद्ध होते.
वाणी शुद्ध होते. बघा आता धन अर्पण प्रकार करायचं म्हणजे काय करायचं? धन म्हणजे केवळ पैसाच नव्हे तर बायको, मुले, घर दार, धान्य, जमीन जुमला, नोकर चाकर वगैरे सर्वांस धन म्हणतात. कळलं का? हे सर्व देऊन टाकायचं गुरुला. कोणाला?
गुरूंना.
बायको देऊन टाकायचं. अरे आश्रमात न्यायची, तिथं जिथं महाराज राहते त्या आश्रमात न्यायचं, तिला म्हणायचं खुरपायचं काम कर. काय म्हणायचं? ए खुरपायचं काम कर, काय असं सेवा कर महाराजांची. बायको, मुले, मुलाला सुद्धा सांगायचं सेवा कर महाराज. काय म्हणायचं?
सोडून
हा जमल का तुला? घर दार नाव चकून द्यायचं गुरु महाराजाच्या. पैसे सांगितलं, जमल का?
हो ना.
जमल ना. चला धान्य बरं का, धान्य असले पिकले द्यायचे गुरुला. जमीन जुमला चढ देऊन टाकायचं. नोकर चाकर हे सुद्धा त्या महाराजा आश्रमात घेऊन जायचं वगैरे. या सर्वात धन म्हणतात. त्या धनाचा गुरु संन्यासी असल्या त्याची प्राप्ती करता त्याग करावा. ए संन्यासी जर गुरु भेटला की त्याचा काय करायचा? त्याग करायचा. म्हणजे गुरुला अर्पण झालं ते. संसार असला त्याला देऊन टाकायचं. कारण ब्रह्मज्ञान पाहिजे ना. ब्रह्मज्ञान असं काय मिळत नाही. हा धन त्या गुरुस अर्पण होतो. आणि जर गुरुग्रस्त असतील तर त्यास सर्व धन अर्पण करावे. म्हणजे त्या धनावरील आपले स्वतःचा त्याग करून गुरुचे स्वतः उत्पन्न करावे. हा धन अर्पण प्रकार म्हणावा. आलं का लक्षात? जमल का तुला हे?
हो.
कुंडली चल.